नमस्कार मंडळी, राम राम. तर आम्ही आलो आहोत चिमूरपासून काही दूर मुक्ताबाई इथं. चालणं तर होत नाही, आपण चालून राहिलो आहोत. आमची इकडे मंडळी आली आहे, पण बरोबर दिसत नाही आहे दुरून.
टोंगरे दुखत आहे.
तर आम्ही आज चाललो आहोत, दम येऊन राहिलं, चालता येत नाही बरोबर. मुक्ताबाई या ठिकाणी पहा कसं निसर्गरम्य वातावरण आहे मस्तपैकी.
तर video करणे शूट करण्याच्या चक्करमध्ये आम्ही राहिलो खाली आणि त्या जान्हवीताई आणि मावशी त्या पोहोचल्या होत्या वर. पहा कशी वरतून हाय करते आम्हाला. वा वा वा, छान जान्हवीताई.
काय म्हण काढ ना.
इथे सगळे काढते. याचा चढ ना फोन दे. हे घ्या, मेरा फोन देओ मेरे को. मोबाईल घ्या, घुमो.
कोण इथं आहे?
महिमाच्या कॅमेऱ्याने खूप सुंदर येते. हो, हे माझा मोबाईल घ्या. माझी तिथे पण फोटो खूप सुंदर येते मोबाईल मध्ये.
अहो इकडं तिकडं फिरू नको माय व,
बाजूचं वातावरण घे ना. अशी आमची गँग.
अहो माय तुझा फोटो काढते पाय.
तर आमच्या गँगमध्ये कोणी लंगडे कोणी लुले. त्या बघा तिकडून दर्शुताई येत होती हात पकडून. त्या झाल्या होत्या अक्षरशः बुड्ढ्या. आणि मला हसायला तर सांगूच नका, मी पहा किती जोरात हसली आहे. अरे बापरे, काही खरं नाही. आता त्याच्यामध्ये कोणी होत्या हळू हसणाऱ्या, आम्ही होतो जोरात हसणाऱ्या. आता काय करायचं आहे, जायचं तर होतं. आता फोटोची सेटिंग लावणं सुरू होतं. आता बघा ह्या फोटो काढतील.
मीच त्या फोटोसाठी मरमर करते, मी सांगत आहो ना.
हाय पॉवर वुमन ग्रुपच्या एच पी म्हणजे हाय, एच म्हणजे हाय ना, पी म्हणजे पॉवर.
जवळ सरक ना ए बाई.
बिन पगारी फुल अधिकारी थोडी ना हो.
बघा सगळे.
video बनवतो पण फोटो पण कॅप्चर करतो.
जानू तू ये ना, तो काढता नाही.
थांबा ना. तू ये जानू, ते काढते फोटो. तुला काढू दे. तू हालू नको यार.
ए तू फोटो काढ ना दोन तीन ते तू.
आता पा फोटो तर काढायचे होते, यांना हालाची गरज काय बरं. एक जण धड नव्हते राहते. दर्शुताई तरी इकडे हात तिकडे हात. आता वर्षाताईला कोण सांगल. मी त्यांना सांगत होती की फोटो काढा, हाला नको, व्यवस्थित राहा.
थांबते. तुम्ही लोक नाही का हालूनच घ्या.
छान बसा का. तू नाही का फोटो मारा काम कर, घ्या घ्या घ्या.
पहिले एक तर हालून घ्या ना तर फोटो काढून घ्या.
काम कर जमाना मध्ये.
अशा प्रकारे पेरजागडच्या निसर्गरम्य वातावरणात
बकवास बकवास बकवास.
पाहिजे तू पेडचा घर तिकडे मागं होऊन जाते हळू.
काही मुच काही मुचूक हसणाऱ्या, काही काही खदखद हसणारे,
आमच्या काही जोरानं हसणार आहे.
काही लिपस्टिक लावलेल्या, काही काही पावडर लावलेली.
कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? माझा video जाणार आहे बोंबलाच नाही म्हणा. हे इकडे एक गॉगल दे ना, तुझे फोटो काढून राहिले, गॉगल दे ना एक. छान छान दिसते, कसं वाटतंय? गारगार वाटतंय.
चला चला चला.
काय नाही, नुसतं आपला कोचईच तोडे.
चला रे मित्रांनो. अरे हा मोबाईल कोणाचा आहे पालथी मधला? मावशी मावशी सोडलीस.
दे
ठेवून घे
दे माझ्या.
आता बघा, मावशीने ठेवून दिला होता मोबाईल, तो मिळाला. आता आम्ही चाललो होतो. आता तिकडे महिमा मटकत मटकत हाय करत चालली होती, माझ्याच मागे वर्षाताई, बघतच आहे तुम्ही. त्याच्यानंतर आता उतरायचं होतं खाली, मला होता कमरेचा त्रास, त्याच्यामुळे महिमाने आणि जान्हवीताईंनी माझी मदत केली. बघा अशा पद्धतीने मला छान नेत आहेत. आणि आणि आता आम्ही फायनली पोहोचलो मुक्ताबाईच्या देवळा देवळाच्या जवळ, मंदिरात जवळ. मंदिरात घेतले दर्शन. आता निघालो थोडं समोर. किती सुंदर धबधबा आहे बघा, किती सुंदर आवाज पाण्याचा येत होता आम्हाला. आम्ही तिथेच बघत राहिलो, बघूशाच वाटत होतं. आता चला समोर जाऊ.
का सुपर आवाज आहे, मस्त सुपर, एक नंबर नजारा.
तुम्ही माया असं तिकडे वा.
तर मध्ये सगळ्यांचे video खराब करत आहोत. हा नेमका ब्लॉग याच्यासाठी आहे का तुम्ही आमच्या चिमूरच्या बाजूला असं इतकं सुंदर निसर्ग वातावरणात आले पाहिजे बा. मस्त सुंदर झरा आहे, धबधबा आहे, सगळे लोक या निसर्गाचा आनंद घ्यायसाठी येतात आणि आज आम्ही पण आलो, हळूहळू का होईना. <laughs> English to English, I am talking English, speaking English, trying English,
पकडू काय? गोळ्यात गोळ्यात इंग्लिश वाटी मोठी वाटी डबल वाटी.
that is English, what is English, English English. आज पहिल्यांदा कोणीतरी माझं म्हणजे शूट करून देत आहे, नाही तर माझ्या इतक्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मा-, म्हणजे दिसलंच असेल की फक्त आणि फक्त मीच शूट केला आहे. आणि जनरली असं झालं आहे की म्हणजे कोणी video काढायला राहत नव्हतं, तर फायनली थोडंसं मिळालं आहे, त्याच्यामुळं मी स्वतः शूट म्हणजे ते दादा शूट करून देत आहे.
हो, बरोबर आहे ना? तर ते विजय सोनवणे
मस्त पाण्याचा आवाज सुंदर. हे जान्हवी माता, ए जान्हवी, हो जी हो जी, चुप म्हणत आहे, video काढत आहे ते. मस्त एक नंबर. अजून समोर जाऊ. जानू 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 आरामात. हे इकडे मावशी पा पा त्या पाण्यात, कमाल आहे खरंच या. हे बघा इतकं सुंदर इथे थोडं मधात आल्यावर, वरती आल्यावर सुपर पाणी.
हे बघा किती छान मस्त पाणी वाहत आहे, इतकं सुंदर वातावरण आहे. तर तशा ह्याच्यामध्ये जान्हवीताईंनी मला हात धरून वरती नेले, कारण तिथे थोडंसं घसरघुसर होतं. बघतच काय समोर, तर बघा महिमा मावशीचे फोटो काढत आहे. बापरे, यांचं आम्ही त्या धबधब्याच्या खाली पोचायच्या पहिलेच फोटोशूट. अरे रे रे रे, हे काय? अरे महिमाची चप्पल गेली वाहून, एक चप्पल हातात एक चप्पल गेली वाहून. आता कसं करायचं? मग ती सापडली म्हणून आणायला गेली.
तिकडपर्यंत वाहत गेली होती. ही एक चप्पल इथं आहे, एक चप्पल तिकडे वाहत गेली. दाखव दाखव, चप्पल दाखव, दाखव ना. पाहिजे तू तरी नको जाजो, चप्पलच गेली, तू नको जाजो. चप्पल कसं वाटला? गारगार वाटला का?
गार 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 गार.
ए बया, मोबाईल नको टाकजो म्हणजे झाला. छान वाटतं इथं येऊन, कारण मी अजिबात येणार नव्हती,
वेळेवर तयारी झाली आहे आमची.
पण ह्या बैताड बाईने वेळेवर तयारी केली आणि त्याच्यामुळे मी आली. नाही तर मी काही माझ्या मैत्रिणीच्या चक्करमध्ये येणार नव्हती. बाय बाय केलं होतं सगळ्यांना टाटा. मी गाडी पण सुरू केली होती आणि मी निघाली पण होती. पण चला म्हटलं आता एक ब्लॉग पण निघून गेला तुमच्यासाठी, एक नवीन हे की आम्ही कुठेतरी गेलो. माझी तब्येत बरी नसल्यामुळे, थोडा कमरेला त्रास असल्यामुळे, पण यांनी सगळ्यांनी मला सांभाळून आणलं. आणि मावशीने पण म्हटलं चल सायली, म्हणून आली. रस्त्यातून पलटून आली मी. छान वाटतं.
फायनली आम्ही धबधब्याच्या जवळ पोहोचलो होतो. आता धबधब्याच्या खाली आता पहिले आमचे मोबाईल मोबाईल आम्ही एका ठिकाणी सगळे जमा केले होते. एक जण आमच्या मोबाईल बॅगजवळ होता. आता त्याच्यामधून आम्हाला मोबाईलमध्ये फोटो कोण काढणार, तर आमच्यासोबत होते एक दादा, तर ते काढून देणार होते. त्याच्यामध्ये पण एक जण म्हणती असं कर, एक जण म्हणतं तसं कर. आता एन्जॉयमेंट दिलं सोडून आणि पहिले फोटो कॅमेरा मोबाईल कोण पकडणार? मोबाईल ओला पण होत होता. तिथं इतकं सुंदर पाणी वरतून खाली पडत होतं त्या धबधब्याच्या खाली, तर फोटो कोण काढणार असा विषय सुरू होता. आता बघू. आता काय सांगू मंडळी तुम्हाला माझी मज्जा. माझ्या सगळ्या मैत्रिणीवरती धबधब्याखाली फोटो काढायसाठी गेल्या. पहा कशा उभ्या आहे छान, आणि मी बिचारी एकटी बसलेली होती खाली.
आता काय पाण्याची मजा घेऊन झाली होती. आता आम्ही खूप थकल्यासारखं वाटत होतं म्हणून पाण्याच्या बाहेर पडलो. आम्ही येताना खालच्या रस्त्याने आलो आणि वर जाताना वरच्या रस्त्याने निघलो होतो. आता काय, आता चिवड्याचा शोध घेत होतो कारण भूक लागली होती. आता काहीतरी पोटात टाकायला गरजेचं होतं.
ह्या चालल्या इकडे चिवड्याच्या शोधात, कारण ह्या भुकेल्या आहे सगळ्या. पा कशा चालल्या, पा कशा चालल्या सोडून. हं हा, ह्या बाईनं चप्पल ठेवली, मग आता आता हे पुन्हा वापस जाईन, पुन्हा रिटर्न येईन. पण वातावरण बहुत बढिया, ग्रीन ग्रीन सुपर. फायनली आम्ही आलो आता इथे चिवडेवाला दादाची इथं. कुठे गेला दादा? दिसला. चिवडा बनवत आहे कच्चावाला, मस्त खाऊ कच्चा चिवडा आता बढिया.
पावसाच्या वातावरणात चिवडा नाही खाल्ला तर काहीच नाही. मस्तपैकी दादांनी चिवडा बनवला होता. ह्या बघा दर्शनाताई, दर्शनाताई तर मस्त खाऊन राहिल्या होत्या, रेमसून राहिल्या होत्या आमच्या विदर्भाच्या भाषेमध्ये. तर आणि ह्या बिचाऱ्या बिचाऱ्या पाहत होत्या टुकमुक टुकमुक वाट चिवड्याची. आता ह्या मावशी पण घेत होत्या. चला आता आम्ही पण घेतो.
घे ना. आडवा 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 बर. हं. आम्ही आता बढिया चिवडा वगैरे खाल्ला आणि आम्ही आता चाललो. झाला आमची मुक्ताबाई ट्रिप संपली. Bye bye. या मटक्या आता चालल्या, आम्ही पण चाललो. Bye bye. कसा मला वाटला video नक्की कमेंट्स करून सांगा. बाय.